Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता महाराष्ट्र शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे सरकारी शाळांमध्ये CBSE pattern लागू करण्यात आलेला आहे. आता CBSE पॅटर्नचे मुलांना आणि पालकांना बरेचसे काही फायदे होणार आहेत, तसे तोटेही होणार आहेत. तर सर्वप्रथम आपण पाहूयात की फायदे काय आहेत. तर फायदे असे आहेत की जसं की इंग्रजी शाळांमध्ये जो CBSE अभ्यासक्रम शिकवला जातो त्यासाठी पालकांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर फीस भरावी लागते. इकडे सरकारी शाळांमध्ये पालकांना फीसचं ओझं नसणार आहे, कारण की तर सरकारी शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम असणार आहे, तर पालकांचं ओझं तेवढं कमी झालेलं आहे फीसचं आणि मुलांना इतर मुलांसारखं CBSEचं शिक्षणसुद्धा मिळणार आहे. हा एक फायदा आहे. पण त्याच्या पुढच्याही काही गोष्टी आहेत की CBSEचा जो अभ्यासक्रम असतो, सिलेबस असतो, तो मुलांना झेपेल का? कारण की मुलाची मानसिक पातळी तपासणे हे तितकंच महत्त्वाचं आहे. मुलांच्या मानसिक स्थितीचा विचार केला पाहिजे. तसा विचार केला तर आपण आपल्या डोळ्यासमोर हे येईल की इंग्रजी शाळांमध्ये CBSEचा अभ्यासक्रम झेपतोच ना मुलांना, ते नाहीत का शिकत, तसे या सरकारी शाळांमधील मुलंसुद्धा शिकतील. असा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल आपल्या की इंग्रजी शाळांमध्ये जे काही मुलं CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांच्या पालकांनी त्या मुलांना 3-3 4-4 ट्युशन लावलेले आहेत. आता इकडे सरकारी शाळांमध्ये विद्यार्थ्यांना जेव्हा CBSEचा अभ्यासक्रम शिकायचा आहे तर या पालकांना, सरकारी शाळातील विद्यार्थ्यांच्या पालकांना साधी परीक्षेची 100 रुपये फीससुद्धा भरणं शक्य नसते, कारण की अत्यंत गरीब घरातले आणि सामान्य घरातले मुलं असतात हे, आणि त्या पालकांना ती फीससुद्धा परवडत नाही. तर ती CBSEच्या अभ्यासक्रमासाठी मुलांना 3-3 4-4 ट्युशन्स लावणं शक्य होईल का? अर्थातच नाही होणार, कारण की सरकारी शाळा हे खेड्यापाड्यांमध्ये सुद्धा आहेत आणि खेड्यापाड्यांमध्ये CBSEच्या अभ्यासक्रमाचे ट्युशन्स उपलब्ध होतील का, हाही तेवढाच मोठा प्रश्न आहे. आणि उपलब्ध झालेच तर त्या फीस परवडतील का, तर परवडणारच नाहीत, कारण की आणि ते ट्युशन लावल्याशिवाय मुलांना या CBSEमध्ये काही कळणार नाही, कारण प्रचंड मोठ्या प्रमाणावर CBSEचे सिलेबस बुक असतात आणि मोठ्या प्रमाणावर अगदी व्यापक प्रमाणावर त्याचे चॅप्टर म्हणजे धडे असतात, माहिती असते, म्हणून हे मुलांना जड जाणार आहे. त्यानंतर दुसरा एक विचार केला तर आपण पाहिले की CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये ज्या इंग्रजी शाळा आहेत त्याच्यामधले जे क्रांतिकारक आहेत इतिहासातले, ते क्रांतिकारक आपण कुठल्याही इंग्रजी शाळांमध्ये जाऊन पहा, त्या क्रांतिकारकांचे नावं पहा, त्याच्यामध्ये सगळे विदेशी लोक असतात, विदेशी इतिहासातले, जे की आपल्या देशावरती जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं आणि ते जे जे लॉर्ड मेकाले हे ते जे सगळे वेगवेगळे होते ते सगळे लॉर्ड डलहौसी, लॉर्ड मेकाले, ते महाराणी व्हिक्टोरिया, त्याच्यानंतर वेगवेगळे ते ॲडविना वगैरे, हे सगळे त्यांचे क्रांतिकारक म्हणून ते इतिहास शिकवतात. आणि आपल्याकडे मराठी शाळांमध्ये सध्या स्टेट बोर्डाच्या मराठी शाळांमध्ये जो इतिहास आहे तो चौथीच्या मुलांचा जर आपण विचार केला तर चौथीच्या वर्गाला आहे हा इतिहास. आणि जेव्हा हे CBSEचा अभ्यासक्रम येईल तेव्हा हा इतिहास मात्र नसणार हे निश्चित आहे, कारण CBSEच्या अभ्यासक्रमांमध्ये छत्रपती शिवरायांचं प्राथमिक शिक्षणाच्या सिलेबसमध्ये काही फारसं नसतं. इतिहासामध्ये त्याचं वर्णन, त्याचे चॅप्टर, त्याचे धडे, ज्ञान, माहिती छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाविषयी काहीही दिलेली नसते CBSEच्या सिलेबसमध्ये. आणि म्हणून हा चौथीचा इतिहाससुद्धा बाजूला टाकल्या जाणार आहे या CBSEच्या अभ्यासक्रमामुळे. एकंदरीत आपण विचार केला तर छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला डावलण्याचं काम या अभ्यासक्रमातून होणार आहे. मग हे षडयंत्र आहे का, हे मुद्दामहून केलं आहे का, हाही विचार होणे गरजेचे आहे. कारण की CBSEच्या अभ्यासक्रमाचा जसा एखादा फायदा आहे तसे अनेक दोषही आहेत, याचाही विचार करणे गरजेचेच आहे, हे टाळून चालणार नाही. हे महत्त्वाचं आहे की छत्रपती शिवरायांच्या विचारांना कुठेतरी बाजूला सारल्या जाणार आहे या अभ्यासक्रमामुळे. आता पुढची गोष्ट आहे की CBSEचा अभ्यासक्रमाचे सिलेबस बुक जर इतके मोठाले आहेत आणि इतके मोठ्या प्रमाणावर सब्जेक्ट आहेत तर एवढे शिक्षक या सरकारी शाळांमध्ये उपलब्ध आहेत का? याचं उत्तर नाही, नाही, नाहीच असणार आहे. कारण की सरकारी शाळा ज्या आहेत त्या अशा क्वचितच शाळा आहेत की 8 वर्गांना 4-5 शिक्षक उपलब्ध आहेत, परंतु 5वीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत सरकारी त्या सगळ्या शाळा 2 शिक्षकी शाळा आहेत. आणि 2 शिक्षकी शाळांमध्ये जर CBSE अभ्यासक्रम लागू करण्यात आला असेल तर त्या 2 शिक्षकांमध्ये एका शिक्षकांकडे मुख्याध्यापकाचा चार्ज असल्यामुळं तो सतत बाहेरच असतो, उरला एक शिक्षक, 2 मधून एक गेला, एक राहिला. आता या एका शिक्षकांकडे किती कामे असणार आहेत आणि हा एक शिक्षक या 5 वर्गांना CBSEचा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी पात्र राहील का किंवा त्याच्याकडे तो वेळ असेल का? कारण की सध्याचा जो स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम आहे तो शिकवण्यासाठीच या उरलेल्या एका शिक्षकाकडे वेळ नाही. त्यांना जर प्रश्न विचारला तर ते सांगतात की आम्हाला दुसरेच प्रचंड कामं लावण्यात आलेले आहेत, आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळच मिळत नाही, शिक्षक लोक स्वतः सांगतात. मग <clears throat> CBSEचा अभ्यासक्रम लागू करत असताना सर्वप्रथम शासनाने काय करायला पाहिजे होतं, तर सर्वप्रथम शासनाने इंग्रजी शाळांमध्ये जसा CBSE अभ्यासक्रम आहे तसं तिथली जी शिक्षक पद्धत आहे, विषयनिहाय शिक्षक पद्धत आहे ती अभ्यासायला पाहिजे होती. कारण सरकारी शाळांमध्ये एका शिक्षकाच्या वेतनामध्ये तिकडे 10 शिक्षक दिलेले आहेत, म्हणजे इकडे 1 लाख शिक्षकाला वेतन असेल मासिक, तर तिकडे 1 लाखामध्ये इंग्रजी शाळांनी 10 शिक्षक बसवलेले आहेत आणि म्हणून CBSEचा अभ्यासक्रम ते चांगल्या प्रकारे शिकवू शकत आहेत.
भलेही त्यांना यांच्या एवढं शिक्षण नसेल, ते एखाद्या विषयात तज्ज्ञ नसतील, परंतु त्यांना थोडा थोडा अभ्यासक्रम दिल्यामुळे ते सहज शिकवत आहेत. दुसरी गोष्ट, त्यांना माफक वेतन असल्यामुळं ते थोडेसे मुजोर, गुन्हेगार वगैरे बनण्यापासून थोडे लांब राहतात, कारण की त्यांना त्यांच्या नोकरीचं किंवा आपल्याला या शाळेहून कुणीतरी काढून टाकेल, उद्या घरी बसावं लागेल ही भीती असते. इकडे अशी भीती वगैरे काहीच नाही. एकाने मुख्याध्यापकाचा चार्ज सांभाळला घेतला की तो बाहेर पडण्यासाठीच जणू काय ठरलेला आहे आणि मग एकच शिक्षक उरलेला आहे. मग एका शिक्षकाने 5 वर्गाला CBSEचा अभ्यासक्रम शिकवायचा कसा आणि कधी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, समस्या आहे ही, आणि ही विचार करणे अत्यंत गरजेचं आहे. केवळ तिथं राजधानीमध्ये बसून डायरेक्टली CBSEची घोषणा करणं, परंतु इकडे तळागाळात प्रत्येक गावात वाडी वस्त्यांवर खरंच तो अभ्यासक्रम आता शिकवल्या जाईल का, हा विचार होणे महत्त्वाचा आहे. हे झालं तरच CBSEचा अभ्यासक्रम यशस्वी होऊ शकेल. पण CBSEचा अभ्यासक्रम सगळ्यांना देणं आता पालकांना थोडीशी म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की बुवा इंग्रजी शाळेतल्या मुलांप्रमाणे आमच्या मुलांना मोफत शिक्षण मिळेल, <clears throat> ही जरी आनंदाची दिलासा देणारी गोष्ट असली तरी पण शासनाने मात्र एक निर्णय नक्की घ्यावा की शिक्षकांची उपलब्धी करून द्यावी, भरती करून द्यावी असं नाहीच, कारण भरती तर शासनाने स्वप्नात सुद्धा येत नाही शिक्षक भरती, आणि आलीच तर ती घोटाळ्याच्या दृष्टिकोनातून येते. किमान उपलब्धी तरी, जसे सरकारी खाजगी शाळेतले जे शिक्षक आहेत ते उपलब्ध केलेले असतात, भरती केलेले नसतात, तसे या सरकारी शाळांमध्ये शिक्षक उपलब्ध करून द्यावेत, तुटपुंज्या वेतनावर का होईना उपलब्ध करून द्यावेत, ही खबरदारी शासनाने घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.